शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या आणि शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची देखील बातमी आलेली आहे. सर्व काही बातम्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. विकसित भारत विकसित महाराष्ट्र राज्याचा पंचेचाळीस हजार आठशे एक्क्याण्णव कोटींचा तुटीचा अर्थसंकल्प सादर. सध्या जर पाहायला गेलं तर राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी राज्याचा अर्थसंकल्प सादर केला असून दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षामध्ये विक्रमी पंचेचाळीस हजार आठशे एक्क्याण्णव कोटी रुपयांची तूट ही अंदाजित करण्यामध्ये आली आहे. कांदा निर्यात शुल्क रद्द करा, मुख्यमंत्री फडणवीस यांना आमदार आहेर यांचे साकडे. सध्या जर पाहायला गेलं तर आता कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क तात्काळ हटवण्यामध्ये यावी अशी मागणी जोर धरत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. मोठी बातमी, अतिवृष्टीमुळे बाधित शेतकऱ्यांना मिळणार चौवेचाळीस कोटी अडतीस लाख रुपयांची मदत, राज्य शासनाची मंजुरी. सध्या जर पाहायला गेलं तर अखेर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असून आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होणार आहे. सद्यस्थितीमध्ये आता यामध्ये अमळनेर तालुक्याचा समावेश पाहायला मिळत आहे. अमळनेर तालुक्यातील शेतकऱ्यांकरिता तब्बल चौवेचाळीस कोटी रुपयांची रक्कम राज्य सरकारने मंजूर केली असून ही रक्कम आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. तसेच नुकसान भरपाईसाठी पात्र असलेले जिल्हे आपण पुढे पाहणार आहोत, त्याकरिता फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाची बातमी, लाडक्या बहिणींची संख्या कमी करून राज्य सरकार देणार एकवीसशे रुपयांचा हप्ता. सध्या जर पाहायला गेलं तर अपात्र लाडक्या बहिणींची संख्या कमी करून राज्य सरकार आता एकवीसशे रुपयांचा हप्ता देण्याची शक्यता आहे. शेतकरी सर्वसामान्यांच्या हिताकडे दुर्लक्ष करणारा अर्थसंकल्प. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकरी आणि सर्वसामान्यांच्या हिताकडे दुर्लक्ष करणारा अर्थसंकल्प झाला असल्याची प्रतिक्रिया धीरज देशमुख यांनी दिली आहे. लाभार्थ्यांना ration card e K Y C करणे अनिवार्य, शेतकऱ्यांनी प्राधान्याने ॲग्रीस्टॅक नोंदणी करण्याचे आवाहन. शेतकऱ्यांचं मरण हेच सरकारचं धोरण, दानवे यांची टीका. सध्या जर पाहायला गेलं तर सोयाबीन, कापूस, कांदा आणि तूर दरावरून दानवे यांनी सरकारवर टीका केली. मोठी बातमी, सध्या जर पाहायला गेलं तर आता नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे. यामध्ये आता नाशिक जिल्ह्याचा देखील समावेश पाहायला मिळत आहे. सद्यस्थितीमध्ये आता नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता तब्बल एकशे त्र्याण्णव कोटी सात लाख रुपयांचा निधी हा राज्य सरकारने मंजूर केला असून हा निधी आता नाशिक जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यामध्ये येणार आहे. तसंच नुकसान भरपाईसाठी पात्र असलेले जिल्हे आपण पुढे पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. महत्त्वाची बातमी, पीएम किसान योजनेमध्ये वंचित शेतकऱ्यांचा समावेश करणार, मागील हप्ता देखील जमा करण्याची केंद्रीय कृषी मंत्र्यांची ग्वाही. मिशन फॉर कॉटन करिता तब्बल दोन हजार पाचशे कोटी रुपयांची झाली तरतूद, कापसाला मिळणार आता नवा बूस्ट.
महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांच्या खात्यावरती दोन हजार रुपये जमा होणार. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपणार असून लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेच्या आगामी सहाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये हे जमा होणार आहेत. आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती पाच हप्त्याची रक्कम ही जमा झाली असून शेतकऱ्यांना सहाव्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. मात्र आता ही प्रतीक्षा लवकरच संपणार असून थेट दोन हजार रुपये खात्यात जमा. मोठी बातमी, ई पीक पाहणीच्या नियमामध्ये शिथिलता आणता येणार नाही, मुख्यमंत्री फडणवीसांचे स्पष्टीकरण. सध्या जर पाहायला गेलं तर ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली आहे अशा शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचा लाभ मिळणार आहे. मोठी बातमी, अखेर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली, तीनशे चोवीस कोटी रुपये शेतकऱ्यांना मिळणार. सध्या जर पाहायला गेलं तर आता नुकसान भरपाईसाठी पुढील जिल्हा पात्र आहे तो म्हणजेच की अमरावती. सध्या जर विचार केला तर आता अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असून अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता तब्बल तीनशे चोवीस कोटी रुपयांचा निधी हा राज्य सरकारने मंजूर केला आहे. त्यानुसार आता अमरावती जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट तीनशे चोवीस कोटी रुपयांचा निधी हा जमा होणार असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. तसेच तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील अपडेट पुढे पाहूया. अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी युद्ध योजनांची घोषणा. सध्या जर पाहायला गेलं तर कृत्रिम बुद्धिमत्ता, शेतरस्ते व पांदन तसेच पोकरासाठी मोठी तरतूद करण्यामध्ये आली असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. मोठी बातमी, ऑक्टोबरमध्ये झालेल्या नुकसानीसाठी मदत मंजूर. सध्या जर पाहायला गेलं तर आता खामगाव तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी सध्या समोर येत आहे. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होणार आहे. ऑक्टोबरमध्ये झालेल्या नुकसानीसाठी ही मदत आता मंजूर करण्यामध्ये आली असून अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आता खामगाव तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होणार असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत असल्याचे सध्या चित्र आहे. तसेच तुमचा तालुका कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्यासंदर्भात देखील अपडेट आपण पुढे पाहूयात. सोयाबीन खरेदीच्या मुदतवाढीसाठी प्रयत्न सुरू, मुख्यमंत्र्यांचे वराती मागून घोडे. सध्याचे चित्र सध्या जर पाहायला गेलं तर सोयाबीन खरेदीच्या मुदतवाढीसाठी प्रयत्न सुरू असल्याची मुख्यमंत्र्यांची माहिती. कृषी क्षेत्रामध्ये सात हजार कोटी रुपयांची कपात, जयंत पाटील यांचा आरोप. सध्या जर पाहायला गेलं तर निवडणूक आधी आश्वासने दिली होती त्यांची पूर्तता करणे दूरच, तर शेतकरी आणि महिलांची साधा उल्लेख अर्थसंकल्पामध्ये नाही असा आरोप जयंत पाटील यांनी केला आहे. तसेच कृषी क्षेत्रामध्ये सात हजार कोटींची कपात असल्याचा दावा. मोठी बातमी, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. सध्या जर पाहायला गेलं तर आता नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता नाशिक जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांकरिता तब्बल तीनशे त्रेसष्ट कोटी रुपयांची मदत ही राज्य सरकारने मंजूर केली असल्याची मोठी माहिती सध्या समोर येत आहे. त्यामुळे आता लवकरच नाशिक जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता पात्र शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे देखील आवाहन केले जात आहे, कारण की केवायसी केली तरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होणार आहे. तब्बल तीनशे त्रेसष्ट कोटी रुपयांची रक्कम आता नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात. आश्वासनांचा पाऊस, घोषणांचा हे दुष्काळ, शेतकरी लाडके बहिणीला ठेंगा, पंचेचाळीस हजार कोटींचा तुटीचा अर्थसंकल्प सादर. सध्या जर पाहायला गेलं तर राज्याचा अर्थसंकल्प सादर झालेला असून आश्वासनांचा पाऊस, घोषणांचा हे दुष्काळ अशी स्थिती सध्या पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांनी लाडक्या बहिणींना यामध्ये ठेंगा दिला असल्याचे चित्र. मोठी बातमी, शेतकऱ्यांची कर्जमाफीची अपेक्षा अपूर्ण, विश्वजित कदमांनी व्यक्त केली खंत. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांची कर्जमाफी तात्काळ करण्याची मागणी सध्या जोर धरीत असल्याचे चित्र आहे. कांदा पीक जोमामध्ये, महिना अखेरीस काढणी होणार शक्य. सध्या जर पाहायला गेलं तर खानदेशामध्ये कांदा पीक सध्या जोमामध्ये असल्याचे चित्र आहे. तसेच महिना अखेरीस काढणी होण्याची शक्यता आहे. सत्तावीस कोटींची रक्कम पडून दोन वर्षापासून शेतकऱ्यांच्या आधार प्रमाणीकरणाकडे दुर्लक्ष, ई केवायसीची प्रक्रिया अपूर्ण, मदत वितरण बंद. सध्या जर पाहायला गेलं तर आता ई केवायसी अभावी शेतकऱ्यांचे सत्तावीस कोटी रुपयांचे अनुदान हे पडून असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांना वारंवार केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे. सद्यस्थितीमध्ये जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे सत्तावीस कोटी रुपये पडून असल्यामुळे शेतकऱ्यांना केवायसीचे आव्हान. तापमानातील बदलामुळे आरोग्याच्या तक्रारी वाढल्या, आठवडाभरापासून तापमानामध्ये चढ उतार कायम. सध्या जर पाहायला गेलं तर आता तापमानातील बदलामुळे आरोग्याच्या तक्रारी वाढत असल्याचे चित्र आहे. तसेच आठवडाभरापासून तापमानामध्ये चढ उतार कायम असल्याचे देखील सध्या पाहायला मिळत आहे. तसेच दिवसेंदिवस तापमानामध्ये वाढ होत असल्याचे चित्र. अतिवृष्टीचे अनुदान आले, ई केवायसी करून घ्या, शेती पिकांचे झाले होते मोठ्या प्रमाणावरती नुकसान. सध्या जर विचार केला तर आता राज्यातील विविध जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होत असली तरी ई केवायसी अभावी अनेक शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित आहेत. सद्यस्थितीमध्ये आता माहूर तालुक्यातील शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट नुकसान भरपाईची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. माहूर तालुक्यातील शेतकऱ्यांकरिता तब्बल पस्तीस कोटी रुपयांचा निधी हा राज्य सरकारने मंजूर केला असून हा निधी आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्याकरिता सध्या शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे. अर्थसंकल्पातील तरतुदीमुळे दुष्काळमुक्त महाराष्ट्राचे स्वप्न पूर्ण होईल, विखे पाटील यांची माहिती. सध्या जर पाहायला गेलं तर राज्याचे अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राज्याचा अर्थसंकल्प सादर केला असून यामध्ये आता अनेक योजनांकरिता मोठी तरतूद करण्यामध्ये आली आहे. तसेच अर्थसंकल्पीय तरतुदीमुळे दुष्काळमुक्त महाराष्ट्राचे स्वप्न पूर्ण होईल अशी माहिती नाना विखे पाटील यांनी दिलेली आहे.
कांदा दरासंदर्भातील बातमी. बाजार समिती कराड या ठिकाणी कांद्याला मिळाला जास्तीत जास्त दोन हजार रुपयांचा दर. सध्या जर पाहायला गेलं तर या ठिकाणी कांद्याची एकशे पन्नास क्विंटलची आवक झाली होती, तर कांद्याला कमीत कमी दर पाचशे रुपयांचा आणि जास्तीत जास्त दर दोन हजार रुपयांचा मिळाला. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी तुपकर झाले आक्रमक. राज्य सरकारला एकोणीस मार्चपर्यंत दिला अल्टिमेटम. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी तात्काळ करण्याची मागणी जोर धरीत असल्याचे चित्र आहे. तसेच शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी तुपकर आक्रमक झाले असून राज्य सरकारला एकोणीस मार्चपर्यंत अल्टिमेटम दिला अल्टिमेटम दिलेला असून शेतकऱ्यांची कर्जमाफी तात्काळ करण्याची मागणी. शेतकरी ओळखपत्र बनवण्याचे शेतकऱ्यांना वारंवार आव्हान. सध्या जर पाहायला गेलं तर शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्यांनी शेतकरी ओळखपत्र काढून घेण्याचे आवाहन सध्या शेतकऱ्यांना करण्यामध्ये येणार आहे, जेणेकरून शासकीय योजनांचा थेट लाभ मिळेल. कांदा, भुईमुग शेंगा, ढोबळी मिरचीच्या दरामध्ये घट. सध्या जर पाहायला गेलं तर कांदा, भुईमुग शेंगा, ढोबळी मिरचीच्या दरामध्ये सध्या घट होत असल्याचे चित्र आहे. आवक वाढल्यामुळे या ठिकाणी आता दरामध्ये घट होत असल्याचे चित्र असल्यामुळे गृहिणी समाधानी झाले आहे. हरभऱ्याचे भाव पाडण्याची सरकारची खेळी, पिवळा वाटाण्याची पुन्हा मुक्त आयात, बाजारभावावर होणार परिणाम. सध्या जर पाहायला गेलं तर हरभऱ्याचे भाव पाडण्यासाठी सरकारची खेळी असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. पिवळा वाटाण्याची आता पुन्हा मुक्त आयात होणार आहे. कृषी क्षेत्रासाठी ए आय ठरणार संजीवनी. सध्या जर पाहायला गेलं तर कृषी क्षेत्रासाठी ए आय संजीवनी ठरणार असून शेतकऱ्यांसाठी नऊ हजार कोटी. तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.